Hi, welcome to my Shetkari चॅनलला स्वागत आहे तुम्हाला. कसं आहेत सगळेजण? मी बरं आहे, तुम्ही पण बरं आहे म्हटलं. मी मी आता इथं मांस चारायला सोडलोय बघा. आमचं शेततळ्यापाशीच शेततळ्यामध्ये पाणी किती आहे दाखवतोय आता मला. आता बघा, एवढा भरलंय आमचं शेततळा. शेततळ्यामध्ये पाणी यावर्षी उन्हाळ्यात पावसाळ्यात पाऊस झाला नाही, एवढंच पाणी आहे. तर जरा कमी झाले, ती बोर चालू करून सोडायला पाहिजे झाले. आणि पाणी मी आज तुम्हाला सांगणार आहे बघा, आमचं द्राक्षितलं द्राक्षितलं घडा कसंही करून घ्यायचं, असं पाकळी आणि सुटसुटीत व्यवस्थित करून घ्यायचं हे सांगणार आहे मी तुम्हाला आज. सगळं काम झालंय, आता मार्केट ठेवायचं झालं तर जरा व्यवस्थित पाहिजे माल, म्हणून इकडचा सुपर सोनाकाचा बाग आहे, ही पण मार्केट करून घ्यायचं आहे म्हणून ही पण मार्केट करून घ्यायचं आहे म्हणून जे मारून घेतला घड व्यवस्थित एकदम छान झाले ते, असं मोठं झाले ते घड. आता घड पण लांबले ती, आता जरा फुलं सुटा लागले ती, फुलं सुटा लागले ते फुलं सुटताना काय करून घ्यायचं हे सांगणार आहे तुम्हाला. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक द्या, कमेंट करून सांगा कसं आहेत म्हणून. तुम्ही सगळेजण मला सपोर्ट करत आहेत, त्यापायी तुम्हाला धन्यवाद सांगतो मी. चला तर मग आता तुम्हाला मी काय सांगणार आहे ते मुद्द्यावर येतो. इथं जरा शे शेळीला चारा टाकून जाणार आहे. सुपर सोनाकाच्या बाग आम्ही तेही करून घेणार आहे, मार्केट माल करून घेणार आहे म्हणून परवा हे शेंड छाटणी करून घेतला घरचं. आणि आज काय करायचं आहे ते सांगतो तुम्हाला. माझं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आम्ही हे मार्केट मार्केट करा पाय अगदी व्यवस्थित सगळं स्टेप बाय स्टेप काय करायचे ते सगळं करून घ्यायला लागते, म्हणूनच ते मार्केट होते. नाही तर घड लांबलं तर लांबलं, नाही तर दाणं मोठं नाही झालं तर ते मार्केट होत नाही. म्हणून आम्ही अगदी व्यवस्थित घड पण मोठा करून घेत आहो आणि पाकळे पण वाढवून घेत आहो. आणि आत्ता काय करायचं आहे ते तुम्हाला सांगतो. फुलं सुटायला लागली ते आता, ते फुलं सुटायच्या वेळी रॉटिंग न व्हायचं म्हणून, नाही रॉटिंग व्हायला पाहिजे म्हणून आम्ही काय करणार आहे ते सांगणार आहे मी आज तुम्हाला. poorva महाराष्ट्रामध्ये द्राक्षे तर लय आहेत, सगळेजणचं सगळेजणला ह्याचा अनुभव असतेच. तरी पण कसं आहे ते तुम्ही तुमच्या अनुभवामध्ये वेगळं असते, माझ्या अनुभवामध्ये वेगळं असते. तुमच्या अनुभवामध्ये आम्हाला सांगायचं, आमच्या अनुभवामध्ये तुम्हाला सांगायचं. असं करत गेलं तर सगळ्यांचं कसं आहे टेक्निकल सगळं माहीत होते, म्हणून एकामेकांना असं माहिती शेअर करत जायचं. म्हणून मी तुमच्या पुढं सगळं विषय मला काय माहीत आहे ते द्राक्षीमधलं सगळं तुमच्यामोर मी सांगू इच्छितो. नाहीतर तुम्ही म्हणेल हे काय सांगत्या रोज उठून द्राक्षीतलं काय हे असं तुम्ही म्हणत असेल. रोज उठून आमचं कामच ते आहे, शेतकरी आहे आम्ही. शेतकरी म्हटलं तर poorva महाराष्ट्रामध्ये आमचं द्राक्षी लय आहेत म्हणताना आम्ही रोज उठून द्राक्षीमध्येच काम करायला लागतं आहे. म्हणूनच आम्हाला द्राक्षीतलं सांगायला पाहिजे. आणि काय सांगायचं तुम्हीच बघा. चला तर मग आता तुम्हाला मी लई ही करू देत नाही, उगीचच टाईम घालवायचं काही नाही. आता फुलं सुटायला लागली ते मार्केट करून घेणार आहे सगळं. असं फुलं सुटताना असं घड सगळं असं झाडून घ्यायचं, असं असं हातानं असं असं झाडून घ्यायचं. झाडून कशापायी घ्यायचं म्हणलं तर प्रत्येक घड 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 नाही धरून झाडायचं. तुम्ही म्हणलं असेल प्रत्येक घड घड धरून झाडायचं काय, घडघड धरून झाडायचं नाही. तुम्हाला सांगतो मी, असं एक वल्लंडी धरून असं असं झाडलं का नाही, असं एक वल्लंडी धरून असं हलवलं का नाही सगळं पडते ते बघा. ते गळ करून घ्यायचं म्हणते ती. हे गळ करून कशा पाय घ्यायचं म्हणलं तर ते आम्ही आता मार्केट करायसाठी दाणं मोठं करून घेणार आहे. दाणं मोठं करून घेताना ते ही होते ती रॉटिंग होते ती. मोठं धान झाल्यावर रॉटिंग झालं तर ते मार्केटला मार बसते, म्हणून आम्ही आत्ताच र ते गळ करून घ्यायचं. गळ करून घेतल्यावर ते आतमधलं सगळं सॉफ्ट बेरीज सॉफ्ट बेरीज काय असते बघा, असलं बघा, असलं असलं सगळं असलं खाली पडते ते बघा. असं झाडून घ्यायचं, असं असं झाडून घेतलं तर सगळं रस ह्याच्यामधलं सॉफ्ट सगळं सॉफ्ट बेरीज सगळं कसं पडते बघा ते. आणि घड एकदम सुटसुटीत होते. आता फुलं सुटायला लागली ती, बारीक बारीक दाणं पण व्हायला लागली ती आता बघा. आता बारीक बारीक दाणं व्हायला लागली ती, म्हणून आता झाडून घ्यायचं, नाही तर पुढे जाऊन ते झाडत नाही म्हणून. Thank you. माझा व्हिडिओ कसं वाटले तुम्हाला लाईक करून सांगा आणि कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करून घेऊन माझा व्हिडिओ बघा. माझ्यावर कृपा करा आणि तुमचा सपोर्ट मला लई आहे, तसंच सपोर्ट करा. Thank you, धन्यवाद. All the best.